नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आज माझ्यासोबत लय बेकार झालं आहे, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला समजन. आईसोबत बोलत होते, आई बोलली मला हॉस्पिटलला वगैरे जा. तर आता आज शनिवार आहे, आठ वाजले होते रात्रीचे. तर रविवारी हॉस्पिटल इकडं बंद राहतात, म्हणून मी आजच विचार केला जायचा, कारण दोन तीन दिवस झालं मला लय त्रास होऊ लागला माझ्या पायासाठी. मी घसरून पडले, उडी एक मांडी होती आणि एक सरळ पाय होता, अशी मी घसरून पडले सांगूच नका, लय दुखलं आणि मला सीडीसुद्धा उतरता येईना गेली, ती काय सांगू तुम्हाला. तर इकडं गर्दी होती थोडीशी, तर बसले होते. डॉक्टरांकडून गोळ्या आणल्या दहा दिवसाच्या. डॉक्टरनं गोळ्या दिल्या, त्यांनी बोलले दहा दिवस गोळ्या खा, नाही नीट झालं तर एक्सरा वगैरे काढा.
चढताना चढायला बापरे, अरे लय तकलीफ होते. पाय एक दुखायला लागलाय आणि चढताना चढा. मटकं
पाणी पडायलंय,
मटकं फुटलंय, राहू दे राहू दे, त्याला एम सी लावायचे नंतर.
पाणी पडू तुम्हाला लय जास्त पडायलंय.
हा राहू दे राहू दे, हा राहू दे, आता कळशी चांगली भरून ठेव फक्त. मडकच फुटलंय तो का, सकाळी माझ्या हातानच फुटलंय ते मडकं. काय बापरे, बघा ते कसं पडायला लागलंय पाणी. असे दिव्या पाणी भरायला दोघं जण. पाय माझा लय दुखायला लागलाय. डॉक्टर काय बोलले त्यांना मी सांगितलं ना, मग त्यांनी मी चार पाच दिवस झाला आधी घसरून पडले होते, तर ह्याच टायमाला घसरून पडले होते. तर डॉक्टर बोलले जर गोळ्याने जर चांगलं झालं तर ठीक आहे, नाहीतर एक्सरा वगैरे काढून एक्सरामध्ये जर काय निघलं असेल, नस वगैरे दबली असेल तर तुम्हाला ऑपरेशन वगैरे करावं लागणार. आता मला भीती वाटायला लागलेली आहे, काय समजना गेले आता काय करावं. लय ठसठस आहे एकदम, कमरेपासून तर तळपायाच्या पायापर्यंत नुसतं आगच आहे नुसती. सकाळी तर उठता बी येत नाही, एवढं दुखायला लागलं, एवढं छान चालू. आणि रात्रभर असं म्हणजे ठसठस करायला लागलाय पाय, झोपताच नाही गेले, इकडून इकडून असं व्हायला लागले, झोपताच नाही गेली, लय बेकार दुखायला लागले.
तर डाळ भात केला होता सकाळी, जेवण करत आहे आता. भात ठेवला या अशा देवाच्या बाप्पाला.
जेवण करून घेते, गोळ्या खाते, डाळ गरम करून घ्यायले. सकाळी बनवली होती, थंडी झाली. या जेवण करायला. जेवण वगैरे झालं, आता गोळ्या खाते. दोन गोळ्या दिल्या डॉक्टरनी. मग ते एवढं खाऊन नंतर सांगा पाय बरोबर आहे की नाही. गोळ्या खाते.
सीमा नांदेडकर यांचा मुलगा आहे.
कोण आहे सांग, इकडे ये.
सांग कोण आहे तू, सांग ना.
सीमा नांदेडकर यांचा मुलगा आहे. हॅलो गाईज, कैसे सभी लोग? आम्ही सीमा
पप्पा दे.
सीमाताई. अजून एक घे, अजून एक घे, अजून एक घे, अजून एक घे, अजून एक घे.
अजून एक, अजून एक.
तू घे. पप्पी घे माझी.
पप्पी घ्यायची. नाही.
सपना कशी आहे?
बरी.
हिला तर ओळखत ना. ही खुशी. इकडे या बेबी. हे वाघ आहे बघा, हे कुणासारखं दिसते सांगा बरं. पार्सल पण आले होते साड्यांचे, तर बहिणीच्या पोरीला म्हणलं तर माझी हेल्प कर एक, की साडी तूच ओपन करून दाखव, रिव्हील कर तूच साडी. तर बहिणीच्या मुलीनं साडी वगैरे दाखवणं स्टार्ट केलं आणि मी शूटिंग करू लागले होते. तर बघा ही साडी आहे, खूप सुंदर साडी आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या साडीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथून घेऊ शकता. हे कलर ब्लॅक आहे साडीचा, त्यावर फुलं दिलेत, धाग्याचं काम आहे. हे ब्लाऊज पीस आहे बघा, एकदम सिम्पल दिले ब्लाऊज पीस, त्याच्यावर शायनिंग पण आहे. कपडा पण खूप छान आहे ह्या साडीचा, क्वालिटी खूप खरंच खूप चांगली आहे या साडीची. आणि आल्या होत्या साड्या दोन दिवस झालं मला व्हिडिओ करता आलं नव्हतं, तर बहिणीची मुलगी आली, मी तिला बोललं करू कर व्हिडिओ, तर तिनं करतो बोलली. तर बघा खूप सुंदर साडी आहे आणि ओपन करून पण तिला दाखवायला होते मी ही साडी, कारण तिचा हे पहिलाच ब्लॉग असणार <laughs> माझ्या बहिणीच्या मुलीचा. तिला थोडं जमत नाही तरी पण बिचारीनं माझ्यासाठी खूप प्रयत्न केली करायचा. तर thank you खुशी. आता ही साडी आहे बघा, ही आलिया भट्ट साडी आहे. खूप सुंदर साडी आहे ही. या साडीचा कपडा मला थोडासा रफ वाटला, पण साडीची डिझाईन वगैरे मस्त आहे. ही आलिया भट्ट साडी आहे, कारण तिचा फोटो पण मी तुम्हाला दाखवते बघा. तर ह्या बघा फोटोमध्ये सेम आलिया भट्ट त्यांनी साडी घातलेली आहे. तर मिशो आहे ना, म्हणजे जे आता म्हणतात मोठे मोठे जे लोक असतात त्यांच्या साड्या आपल्याला मिशो आहे ना कमी प्राईजमध्ये देतात. साड्याची डिझाईन वगैरे सेम तशीच आहे, आलिया भट्टनं घातलेली आहे. तर ही साडी सेम आलिया भट्टचीच आहे. तर खूप सुंदर आहे आणि कपडा मला थोडासा रट वाटला, पण डिझाईन वगैरे छान आहे. ब्लाऊज पीस हे बघा ब्लॅकमध्ये आहे ब्लाऊज पीस. आणि साडी म्हणजे नेसायला खूप छान वाटली हातामध्ये घेऊन. फक्त फक्त कपडा आहे ना रफ वाटला. रफ कसा वाटला, घडी केल्यामुळं तसा वाटला की कसा मला माहीत नाही. एकदा तुम्हाला जर तुम्हाला घ्यायचे असेल ना तर तुम्ही घ्या, तुम्हाला आवडले तर तुम्ही रिटर्न पण करू शकता. तुम्हाला आठ दिवस राहतात, आपलं सॉरी सात दिवस असतात रिटर्न करण्यासाठी. नाही आवडली तर तुम्ही रिटर्न करू शकता. पण ही साडी तुम्ही सोडू नका, कारण ही साडी ॲमेझॉनमध्ये फ्लिपकार्टमध्ये खूप महाग आहे साडी. दोन हजाराला ही ही साडी जर तुम्ही घ्यासाल तर. आलिया भटची साडी आहे, लक्षात ठेवा. आणि मीशो तुम्हाला खूप कमी प्राईजमध्ये ही साडी देते, खूप कमी प्राईजमध्ये, खरंच सांगते. तर ह्या साडीचा कपडा आहे ना थोडासा रफ वाटला मला, पण क्वालिटी चांगली आहे, कुठं डॅमेज नाही काय नाही, खूप छान क्वालिटी आहे. बघा ओपन करून तुम्हाला मी दाखवायला होते. माझ्या बहिणीची मुलगी आहे ही, नाव हिचं खुशी आहे, मला हेल्प केली बिचारीनं. तर बघा हे साडीचं डिझाईन बघा, जे आलिया भट घालती ना सेम साडी आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मित्रा यावर तुम्ही जर घेसाल ना दोन हजार तीन हजारला ही साडी नक्कीच आहे. कारण ही मोठ्या सेलिब्रिटी म्हणजे हिरोईनची साडी आहे ही. तुम्हाला कमी प्राईजमध्ये भेटायला लागली ही साडी, पाचशेच्या मध्येच ही साडी तुम्हाला भेटून जाईल. खूप चांगली साडी आहे, मला खूप आवडली. आणि एकदा शायद तुम्ही ही साडी घेऊन एकदा शॅम्पूमध्ये जर ही साडी जर धुतली ना तर शायद सॉफ्ट म्हणजे नरम होऊ शकते ही साडी असं वाटते. आणि ही साडी तर खूपच सुंदर, मला ही साडी खूप आवडली म्हणजे खूपच. आणि ही साडी माझ्या बहिणीची मुलगी घेऊन गेली, तिला खूप आवडली तर तर तिला म्हणलं ठीक आहे घेऊन जा. जी रिव्हील करते ना खुशी, तिला ही साडी खूप आवडली. मला बोलते की मावशी खूप सुंदर साडी आहे, मला खूप आवडली आहे. मग मी म्हणलं ठीक आहे तू घेऊन जा म्हणलं तुला आवडली तर. तर ह्यावरची डिझाईन बघा किती सुंदर दिसते.
राहू दे ना, दिसू दे ना काय.
नाही दिसायला ते.
पाय दिसतात.
बस बस, कडक करू नको मावशी.
पण दिसायला पाहिजे.
इथं बघ ना थोडीशी गालं बघा आमच्या बहिणीचे किती मोठे मोठे.
थांब थांब थांब. अगं रडू नको मावशी, थांब.
गाइस, हमारे बहन के गाल देखो कितने बड़े बड़े.
तिकडं पण दाखवायचं होतं थोडं. इकडं पण थोडा दाखवायचा होता व्हिडिओ.
आयो मायो करायला आला व्हिडिओ.
मावशी टाईट करू नको.
दे ना, राहू दे, घे.
थांब, तुला दोन मिनिटात बरं होईल. थांब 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 थांब. अगं कडक नको सपना, नको बाई.
नको करू.
अगं कडक नको करू.
कर.
ज- आणि दोन मिनिटात बरं होईल. अगं थांब.
लाल झाली पुरी आहे मम्मी.
नको नको अगं काका पकडा हिला.
अगं नसू मोकळे.
नको नको बाई,
अरे
नसा मोकळा.
अगं सपना
दोन मिनिटं.
अगं मावशी, टाईट झालाय नसा.
अगं शरीर माझं लय नाजूक आहे ग, तेवढं नको चोळू.
अगं पकड बाई, दोन मिनिटात नीट होईल बघ.
हळूहळू चोळ.
झोप शब्द.
इथं नको चोळू मग, इथं नको चोळू,
दोन मिनिटात बरं होईल, झोप.
अगं मावशी, ए बाई, टाईट झालाय नसा, वर आलाय तुझ्या.
इथं चोळ, इथं नको चोळू, खरंच नको चोळू सपना, लय आग झाली.
थांब.
बघ झोप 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 झोप, तुला मी एकदम बरोबर कर.
हा तिथं वाटलंच तर
पुरा ढिला गलगल पाय करून देईन ती तुला.
पाय तिथं नको करू ग सपना. अगं तो दुखायलाय मला.
हा इकडे इकडे बस.
ठीक काढलं.
Roblox. तेरे मम्मी को पिनाने का इरादा है क्या मेरा? पिना दे.
जा तिकडे बघ, दादा काय करतोय बघ, जा.
हा बोलतोय वहिनी. हा बोलतोय पिनाने दे रे मम्मी को ये साडी.
ते पर्स
रिशाम घाल तुझ्या मम्मीला.
कडक पाय करू नको.
ढिला सोड मावशी, तो लवकर चांगला होईल, त्रास नाही होईल तुला. उलटी कधी झोपते तर डोकं वरतून घ्यायचे तुझा पाय.
चार्जिंग लावत आहे. ठीक आहे ना?
गिफ्ट घे तुझ्या मम्मी.
अजून एकदा सोडायला मारू नका ना.
तो मारतोय मला.
मारू द्या. अगं ही नस असते ही पुरी इथून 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 इथं खाली असते.
मार खाशी ना.
घे.
हे बघ कशा आल्या बघ वरती.
द्यावा
लगेच फरक पडून जाईल तुला थोड्या टाइम. आता नक्की नंतर चांगलं होईल.
दिवस भरात किती सपासप मार खातो तरी सुधरत.
हे बघ हे बघ कशा नसा दिसते, बापरे.
हे बाई इथे हि- हिरवं हिरवं झालं, काळं पडलं आणि झालं ते. इथं लागलं वाटतं मावशी डेंजर मार.
बायको.
तुला डेंजर मार लागलाय तर बघ किती हिरवा झालाय.
हम्म.
मुक्का मार लागलाय तो तिथं.
आणि कधी नाही झालं तर दवाखान्यात जाऊ.
हिंदीमध्ये बोला. अरे बोल ना,
ओमनी जेल, ओमनी जेल, ओमनी जेल, ओमनी जेल मला पाय दुखतो
लालवाला मला हात पाय दुखतो तो.
ओम.
सपनानं माझी मालिश करून दिली. Thank you Sapna. जबर जबरदस्ती माझी मालिश करून दिली.
Thank you. Welcome. Thank you welcome.
बाबू झोपला इथं.
Mamma,
ती पिवळी आली रे ना, काढ ना. ही खुशी आहे.
आमच्या मावशीने आम्हाला गिफ्ट दिलं.
हा,
Bye bye.
Bye bye. हा, त्याच्यात टाक. देवा ती थैली उचल बाय.